नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर आजची व्हिडिओ आपण आपल्या घरातनं शूट करत आहोत. तर आपला हा हॉल आहे, त्या हॉलमध्ये तुम्ही बघू शकता मागे एकीकडे आपण जे काही कलिंगड काढले होते आपल्या बागेतनं ते आपण घरात आणून स्टोअर करून ठेवलेत, व्यवस्थित रचून ठेवलेत. त्याचप्रमाणे इकडे बघू शकता माझी आई काहीतरी पॅकिंग करते. तर थोडक्यात तुम्हाला मी ही व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. आजचा व्हिडिओ आपण खास एक असा कंटेंट बनवत आहोत जेणे जेणेकरून तुम्हाला हे समजेल की मी वारंवार काय सांगत असतो, शेतकरी शेती करायला पुढे मागे बघत नाही, पण विकण्यासाठी बराचसा कानाडोळा करतो. म्हणजेच काय तर त्याला कोणावर निर्भर राहावं लागतं की त्याचा माल कोणतरी येऊन घेऊन जाईल किंवा तो त्याच्या दारात जाऊन देईल, तो पुढे जाऊन विकेल, पण मला ते विकणं जमणार नाही. पण आपण जर थोडक्यात जरी शेती करायची म्हटली आणि जर ते स्वतःहून विकायचा प्रयत्न केला तर नक्कीच चार पैसे अधिक मिळू शकतात. तर ह्याचाच हा आपला एक व्हिडिओचा शूट करायचाच मुख्य कारण आहे. पुढे आपण आज कलिंगडच्या विक्रीसाठी जाणार आहोत बाजारामध्ये. बाजाराच्या आधी आपण आपल्या जे काही गा गावातल्या वाडी आहेत, म्हणजे जिथे जिथे आपल्या प्रत्येक ठिकाणी घरं असतात, वाडी असतात, तिथे आपण जाणार आहोत. त्याचप्रमाणे इतर आजूबाजूची जी काही गावं आहेत आमच्याच शहराकडे जाताना, खेड शहराकडे जाताना मध्ये लागतात, तिथे आपण जाणार आहोत. जेणेकरून तिथल्या तिथे जर माल संपला, आणि बऱ्यापैकी लास्ट टाइम आम्ही बघितलं पण आहे माल संपतोच आहे, कारण का आपण मच्छी देखील तशीच विकतो. तर अशा प्रकारे आपल्याकडे जर असा वर्ग आहे जो घेणारा आहे, मुंबईमध्ये जर तुमच्याकडे झोमॅटो किंवा झेप्टो अशा काही काही इतर माध्यम आहे ज्याच्या थ्रू तुम्ही फ्रेश ऑर्गॅनिक भाजी भाजीपाला मागवू शकता, तर शेतात डायरेक्ट घरात जाऊ शकतो ना हो, आणि तोही दहा रुपये कमी करून जर विकला तर काय हरकत आहे. तर आजचा व्हिडिओ याच्यासाठी शूट केला, मी रेअर कॅमेरा ऑन करून सगळे डिटेल्स देतो. तर समोर पाहू शकता आई आता काय करते तर गवार भरते. गवार आपण काल संध्याकाळीच काढली, ही एक साधारण तीन ते चार किलोच्या आसपास आम्ही काढली आहे. आता आपण पाव पाव किलोच्या पिशव्या भरून ठेवतो. सध्याला एक तुम्हाला सांगायला फार वाईट वाटतंय, पण आम्ही याच्यावर देखील थोडंसं वर्क ऑन करू. प्लॅस्टिकच्या पिशव्या आम्हाला वापरायला लागत आहेत, याच्यावर काही ना काहीतरी लवकर नक्कीच आम्ही तोडगा करू. पेपर बॅग्स बनवायच्या म्हणतोय, पण कितपत ते शक्य आहे किंवा आम्हाला काहीतरी ते केमिस्टला बॅग कशा मिळतात, ब्राऊन कलरचे असतात, त्याचा आपण वापर करायचा नक्कीच प्रयत्न करू. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न नक्कीच करू. सो सध्याला आपण काय करत आहोत तर पिशव्या बनवून ठेवल्यात. एकीकडे तीन किलो मिरची निघाली होती, ती आपण पाव पाव किलोची ही सितारा जातीतली एक मिरची आहे, तिचा आपण व्हेरायटी केलं होतं आपल्या बागेमध्ये. त्या मिरच्या आपण इथे आता पाव पाव किलोच्या बॅग भरून ठेवल्यात. आता आपण काय करत आहोत तर गवार आई भरून ठेवत आहेत, समोर वजन काटा आहे, तर डिजिटली आपण त्याला पाव किलोचा आपण करून ठेवतो. आणि त्याच्यानंतरच सोबतीला आपण काय करणार आहोत आज बाजारात विकायला घेऊन जायला तर कलिंगड. हे जे आपले कलिंगड तुम्ही बघताय ते गोल्ट्यामधले देखील आहेत, गोल्डन जात ज्याला म्हणतात, आणि ही जी आहे ती सिम्बा अंडा आकृतीमध्ये जी येते ती. तर आज आपण काय करणार आहोत तर जसं मी म्हटलं की आपण ह्या तीन जे काही प्र प्रोडक्ट आपल्याकडे अंदाज शेतामध्ये आलेले आहेत आपल्या शेतामध्ये, ते आपण विकायला जाणार आहोत. मच्छी जशी आपण विकतो दारोदारी जाऊन, तसंच आपण कलिंगड, मिरची आणि गवार. आज भेंडी कमी झाली आहे कारण का त्याचं पीक संपण्यात आलं संपत आलेलं आहे आणि आपण ती आता घरगुती पर्पजसाठी खात आहोत आणि नंतरच लवकर बीज रोपण करणार आहोत, जेणेकरून पुढच्या एका पंचेचाळीस चाळीस दिवसामध्ये पुढची तोड सुरू होईल, पहिली तोड. तर असं करत करत आपण पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपण कलिंगड विकत आहोत, वीस रुपये पावनी आपण गवार आणि मिरची विकत आहोत. ऐंशी रुपये किलो हा बाजारात रेट चाललेला आहे. आणि एकच सांगायचा हा हेतू आहे तुम्हाला या व्हिडिओद्वारे की जिथे तुम्हाला तीस रुपये किलोला मिळतात तिथेच तुम्ही साठ रुपये सत्तर रुपये किलोपर्यंत जाऊ शकता. दहा रुपये कमी मार्जिन ठेवून, दहा रुपये गिरायकांना स्वस्त देऊन त्यांच्या दारोदारी जर ही आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी ही जर आपण एक मोहीम राबवली की आमचा माल आम्हीच विकू, तर तुम्हाला सांगा का का नुकसान होईल. म्हणजे आपण दहा एकरमध्ये शेती करण्यापेक्षा एका एकरामध्ये चार त्याचं विभागन करून प्रत्येक घरामध्ये बास्केट प्रोव्हाइड केले. प्रत्येकाला टोमॅटो लागतो का, टोमॅटोबरोबर त्यांना कांदा देखील लागतो, मिरची देखील लागते, भेंडी लागते, गवार लागते, काकडी लागते, वांगी लागतात. ही सगळ्या गो या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चार एकरमध्ये असे डिस्ट्रीब्यूट केलात, डिवाईड केलात आणि प्रत्येक घरामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या प्रोव्हाइड केलात तर नक्कीच आपण एक सस्टेनेबल फार्मर म्हणून नक्कीच आपण वावरू शकतो. आणि आता आम्ही लोडिंग करत आहोत गाडीमध्ये. एक सांगतो, आता आम्ही आमच्या गाडीमध्ये माल सगळा लोड केलेला आहे कलिंगडचा, ती तुम्हाला थोडक्यात थोडक्यामध्ये व्हिडिओ दाखवली आहे. अमित दादा आपला रेडी आहे. दादा रेडी? येस, ओके. दादानी पण थम्सअप केला आहे. आणि थोडक्यात सांगतो की आपण माल कसा रचला वगैरे ते सगळं तुम्हाला रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला दाखवतो. सध्याला चादर चढवून ठेवलेली आपण वर, पण तुम्ही बघू शकता की आपण असं असं एकावर एक चांगलं रित्यात रचून ठेवले हे फळं. पुढे छोटी फळं आहेत आणि बाजूला आपला भाजीपाला त्या गोणीमध्ये. तर आता आपण निघणार आहोत गावाकडे, वाडी वाडीमध्ये आपण फिरून हे सगळं विक्री करणार आहोत. कलिंगड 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 कलिंगड. हम्म हे आमचे छोटे फ्रेंड्स आले. ओके, तर विकता विकता प्रवासात मला माझे मित्र भेटले, त्यांना एक किलोचा कलिंगड पाहिजे होता, तर आम्ही त्यांना एक दिलेला आहे. Thank you very much. हे घ्या तुमचं कलिंगड. Okay, yes. तर दुपारचे आता दोन वाजून गेले आहेत आणि आम्ही आपला माल विकत विकत पुढे पुढे चाललो आहोत. पाठी हौदा जो आपण भरला होता तो बऱ्यापैकी ऐंशी टक्के आता आपण आपल्या गाडीतला माल सगळा विकून झालेलो आहोत. व्हिडिओ फार शेकी होणार आहे कारण का रस्ता देखील ओबडदाबड आहे, त्यामुळे थोडाफार शेकी होईल व्हिडिओ. बाजूला क्रेट जो आहे त्याच्यामध्ये पण आता जेमतेम सात आठ फळं म्हणजे अशी एक वीसच्या आसपास आहेत खोरी खोरी. तर आम्ही आता अजूनही आमच्या गावामध्येच माल विकतोय. हा सांगायचा व्हिडिओ मधनं हाच आहे तुम्हाला एक उद्देश की आपण जर करायची हिंमत ठेवतो तो विकायची पण हिंमत जर थोडीशी दाखवलात तर अधिक पैसे तुम्हाला मिळण्यासाठी खूप मदत होईल. तुम्हाला माझा मित्र जो आहे अमित दादा, त्याच्यासारखा जर मित्र लावला तर तो पण तुम्हाला एवढ्या मैत्री खातीर आपल्याला जर अशी मित्र जर एक एक मिळत गेली. आज सांगा, आपण पीक बनवलं पण आपल्याला गाड्या गाडीचा एक मोठा विषय होता. त्यांनी मला सरळ सांगितलं, तू जो काय होईल ना फक्त डिझेल पुरता पैसे दे, गाडी भाड्याचा हा विषय ठेवू नकोस. तर अशा प्रकारची समजूतदारपणा जर आपण एकमेकांबरोबर ठेवला आणि असाच आपला धंदा जर वाढवायचा प्रयत्न केला तर आपण कोणाच्यावर निर्भर न राहता आपला माल आपण विकू शकतो. कलिंगड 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 कलिंगड. मागना गाडी येते आणि असंच आपण ओरडत ओरडत सगळीकडे वाडी वाडी प्रत्येक गावामध्ये फिरत असतो. तर असा हा सगळा आपण प्रयोग करत आहोत आणि आपल्या आपल्याला प्रयोगाला यशस्वी देखील आपण होत आहोत. काय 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 अर्धी बॅच सोडवालायस? हे माझे मित्र का नवीन माझे मित्र झाले आहेत, युट्यूब चॅनल आहे आपला. हॅलो. तर हे जरा थकले होते आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली आम्हाला थोडंसं कलिंगड टेस्टला मिळेल का. तर आपण जे काही कलिंगड कापले थोडेफार तर त्यातला आपण नक्कीच जो लाल घर चांगला असेल तो आपण देणार आहोत. मित्रांनो, आपण थोडंसं उन्हातला बिचारे थकले तर आपण त्यांना तो टेस्टिंगला देणार. युट्यूब माझ्या मित्रांनी थोडं थकले होते, त्यांना आपण थोडंसं कलिंगड दिलं आपल्याकडचं टेस्टिंगला. तर मित्रांनो फीडबॅक द्या, कसा होता कलिंगड?
एक नंबर.
एक नंबर.
हो, गोड पण होता, भरपूर गोड होता.
ओके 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 आता तुम्हाला रिफ्रेश वाटतं ना? चांगले खेळाल ना क्रिकेट अजून? हां, चांगले सिक्स बिक्स मारा अजून. चलो, thank you, bye bye.
Bye.
कलिंगड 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 कलिंगड. तर असा आवाज देत देत आपण पूर्ण गावोगावी वाडो वाडी वाडी पूर्ण फिरत आहोत आणि चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. सांग दीदी, कसं होतं? मस्त आहे. Okay, thank you. कलिंगड घ्या, कलिंगड कलिंगड घ्या दादा, आणले आणले. कलिंगड घ्या, कलिंगड दादा, कलिंगड घ्या, कलिंगड. सो मी आता भाजीपाला विकता विकता कलिंगड देखील विकायला सुरुवात केली. आज आम्ही एका व्हिडिओ ही काढत आहोत, ही वाडीमध्ये आलोय. थोडक्यात छोटा छोटा क्लिप्स बनायचा प्रयत्न आहे. ही आपली रिक्षा आलेली आहे, त्या रिक्षामध्ये माल आहे सगळं, तुम्हाला थोडक्यात दाखवायचा प्रयत्न. अमित दादा आहे, अमित दादानी पूर्ण लोड करून आणलेली आहे गाडी आणि आमच्या चादरमध्ये आम्ही आणलेले इथे कलिंगड आहे. आता एक एक करून लोक येतील होपफुली. तर आम्ही एका साईडला गाडी पार्क केली, इथे कलिंगड आहे, पुढे क्रेटमध्ये काय आहे तर ते थोडक्यात सांगतो. ही आपली चवळी आहे, हा वजन काटा आहे, हां ही आमची भेंडी आहे आणि ही आमची गवार आहे, सॉरी मिरची, भेंडी आणि मिरची आहे. आमच्या ह्या ताईंनी आणि ह्या दादांनी इथल्या घरातल्यांनी कलिंगड घेतलं, मिरची घेतली आणि अर्धा किलो भेंडी घेतली. त्याचप्रमाणे आमची इथे तयार आहे सगळी मटेरियल. आणि आमचा दादा अमित दादा आज ड्रायव्हिंग पण करतोय आणि मला हेल्प पण करतोय. आणि दुसरी गोष्ट, ही बुक आहे, त्याच्यामुळे तो सगळा मेंटेनन्सचा पार्ट जो आहे लिखणपटीचा तो काम करत आहे. आमचा छोटा मित्र मिळाला आम्हाला रस्त्यात. आपण आपण जे आपले कलिंगड विकायला आज निघालोय तर आपला मित्र भेटला. छोटू, तुझं नाव काय?
युवराज.
युवराज. युवराज एवढा गोड मुलगा आहे की तो आमच्यावर एक वाडी पूर्ण फिरायला आला. आता मी त्याला त्याच्या घरी सोडणार आहोत. बऱ्यापैकी माल संपत आलेला आहे, आता थोडीशीच फळं उरली आहेत आणि आपण पुढचा प्रवास करणार आहोत.
तर युवराजला बाय बाय करून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. आमच्या गावामध्येच आम्ही बऱ्यापैकी कलिंगड विकले. पंचवीस रुपये किलो या दराने आपण विकले. आपण एकच म्हणतो, शेतकऱ्याला भाव मिळत नाही. शेतकरी जर स्वतःहून बाहेर पडला आणि जर त्यांनी तो मार्केट रेटपेक्षा दहा पंधरा रुपयांनी कमी विकला तर नक्कीच तो पण मालामाल होऊ शकतो. आणि एवढं ऑर्गॅनिक फ्रूट जर प्रत्येकाच्या दारात मिळायला लागलं तर कोण का नाही घेणार हो स्वस्तामध्ये. तर प्लीज तुम्ही ह्या देखील गोष्टी तुमच्या नेहमीच्या शेतीच्या रुटीनमध्ये फॉलो करायला सुरुवात करा.